जन्म सेलिब्रिटी घरात झाला की जे ऑलरेडी
बरोबर.
करेक्ट.
ज्याच्या भोवती वलय आहे, त्यामुळे असं असतं बऱ्याचदा शाळेमध्ये पण त्यावेळेला आजीच्या सिनेमांना किंवा घेऊन लोक ती क्रेज असेल ती त्यांच्या मुलांच्या पालकांमध्ये वगैरे त्यावेळेला, आणि
करेक्ट. हो. हो.
हो.
आई पण ऍक्ट्रेस आहे, सो एक वेगळी ट्रीटमेंट मिळायची का? आणि ती मिळाली तर त्याचं तुम्हाला दडपण अजूनही येतं का?
हां.
किंवा तुम्ही कशा पद्धतीनं स्वतःला, असं म्हणतात ना, ती गची बाधा होऊन नाही द्यायची,
हं.
हो, हो.
आपण कुणीतरी असे आहोत ते न होता आपण खूप डाऊन टू अर्थ राहायचं, हे घरातून कसं तुम्हाला फिडिंग केलं गेलंय त्याचं, आणि तुम्ही स्वतः कसे राहता?
कळलं. हो. हं. हं.
बोल.
तर शाळेत सगळे ओळखायचे आईला, म्हणजे obviously आजीला, आईला, आणि सगळे एकदम एक नंबर सगळ्यांचे फॅन्स होते फक्त.
हो.
म्हणजे आई कधी येणार शाळेत मीटिंगसाठी, आई येते का, आई नाही येते, हो शूटिंग आई नाही येणार, पण मग एकदम सारखं विचारत होते, आज का नाही आली, हे का नाही करत आहे.
हां.
तर मग म्हणजे असं हे ना, तो मेनली एन्व्हायरमेंट होताच पहिले. But also we are very proud की आम्ही बघतोय ते की दोघे आई बाबा आणि आजी सगळे एवढी मेहनत करतायत, तर we know की आम्हाला काय करायचंय आणि we No की we have to live up to that.
exactly.
असं म्हणजे we can't fall short, बिलकुल नाही. तर we also work extra hard ते बघून की आता सेलिब्रिटी आहे, आपण अजून राहायचं आणि we take it forward. That is the main goal. तच.
आणि मेन तुमचं कसं आहे, नुसतं ऍक्टिंग नाही ना, तुमचं talwalkar
हो, सगळंच आहे.
हो,
बरोबर.
जिम्समध्ये पण नाव आहे, त्यामुळे तुला बेसिकली अरे तळवलकरांचा
एक्झॅक्टली.
हो, तेच आहे. तर सगळे पीटी सर आमचे सगळे
हा
हो, ऍक्च्युली.
तेच करायचे, आजोबांना ओळखायचे सगळे ते,
हो.
हा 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 त्यामुळे पण टिया, तू सांगशील की असं असतं ना की बऱ्याचदा आपल्याला एक इथे हवा कदाचित जाऊ
त्याच्यामुळे.
हो, तेच बोलणार
शकते, पण
हो हो.
होते मी आता. हां.
घरातनं एक ते तसं औषध आपल्याला असतं किंवा इंजेक्शन असतं,
<laughs>
हां.
स्वतःला कंट्रोल. <chuckles> आणि कारण आई तशी आहे, स्वतःला तिनेही डाऊन टू अर्थ ठेवलेलं आहे, आजीने ठेवलेलं आहे, त्यामुळे अर्थात ते आपसूक आपल्याकडे येणार.
येस. हं. हं. हो.
पण ते आजच्या पिढीत कदाचित होऊ शकतं, कारण तुम्हाला लक्झरी लाईफ बऱ्यापैकी असतं
हं.
बरोबर.
करेक्ट.
लहानपणापासून, ते स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग असतं आणि मग ते होऊ शकतं. तुम्ही पाहिलेलं असतं.
हं.
तू कसं काय स्वतःला त्या ह्याच्यापासून, कारण तुम्ही तसे ठेवलंच स्वतःला, कारण कुठेच तुम्ही पुढे पुढे आणि सेलिब्रिटी किड स्टार असं कधीच नसता.
हो, हो, हो. हो. आई जशी बोलली, की ती जेव्हापासून फॅमिलीमध्ये आली आहे, तेव्हापासनं आजी आणि हे नाव, एवढं मोठं नाव स्मिता talwalkar, ते घरात येऊन नाही वाटत ती अशी स्मिता talwalkar, you know. तर लहानपणीपासूनच आम्ही ऍक्च्युली घरी जेव्हा असायचो तेव्हा आमच्यासाठी ती आमची आजी, आई, बाबा असेच आहेत ना.
बरोबर.
आमच्यासाठी आम्ही काय नावानी स्मिता talwalkar नाही बोलत त्यांना.
<laughs> खूप असं वियर्ड असेल ते केलं तर.
सो ऑफकोर्स बाहेरनं लोक ओळखायची आणि असं डिफरन्स काही नव्हता in terms of treatment, okay.
हं, हं, हं.
पण ग ची बाधा किंवा असं मान खूप होता, म्हणजे there was a lot of respect for the work that they were doing. But आम्हाला हे लहानपणीपासून कळायचं की the hard work or the respect that they are getting is for their work.
बरोबर.
हं.
Correct. That does not mean की तो सेम मान आम्हालाही मिळाला पाहिजे. आम्ही काही लाईफमध्ये करू, आमचं काही घडवू, तेव्हा तो आम्हाला रिस्पेक्ट अर्न करायला पाहिजे.
हं. बरोबर.
करेक्ट. सो ती जाणीव लहानपणीपासूनच होती. अँड मोर दॅन आम्हाला ती हवा डोक्यात जाणं, it was a lot of pride की आमची आजी एवढी मोठी कलाकार आहे, कलाकारच नाही, खूप काय काय
हं. हं. हं.
हो,
ऑनेस्टली. आणि आमची आई पण आणि बाबा सेम फिटनेस ह्याच्यामध्ये.
हं, हं. हं.
सो ॲज he said की that was more added pride आणि ॲडेड this for us की आम्हाला तो मान सेम कमवायचा आहे मोठं होऊन.
हं, हं, हं.
म्हणजे आम्हाला त्या छोट्या एजमध्येच कळलं की डे नाईट काम करून जेवढं ते रिस्पेक्ट कमवलंय ते त्यांनी एकदम म्हणजे खूप काम करून केलं त्यांनी ते.
हं. बरोबर.
आणि डे नाईट शूट करून बाबा पण फुल फुल डे जिममध्ये म्हणजे वर्कआउट करतोय, काम करतोय, आजी आई दोघंही एकदम जीवापार काम करतायत, ते करून सगळं त्यांना ते मिळालंय.
हो, जिम मध्ये असायचा. हो.
बरोबर.
तर the goal is to be like that.
हं.
तसं.
तर आम्हाला माहिती होतं की हे सगळं जे आहे ते तो रिस्पेक्ट आमचा नाहीच आहे, तर आमच्या डोक्यात हवा जाणं हे कधी सुचलंच नाही आम्हाला.
हो, हा, that doesn't make sense. मग आम्ही कशाला करू?
पण हे कसं हे बऱ्याच मुलांना कळत सुद्धा नाही
एक्झॅक्टली.
हं.
आणि I am happy की हे त्यांना कळतंय.
कळतंय.
आणि आम्हाला हे पण माहिती आहे की आम्हाला कळतंय ते, म्हणून आम्ही जरा त्याची पण हवा लागू दिली नाही आम्ही कधी.
<laughs> त्याची हवा गेली आहे त्याच्या डोक्यात, मेच्युरिटीची हवा गेली आहे त्याच्या.
नाही.
पण सुलेखा, तुला त्या दोघांकडे पाहून म्हणजे त्यांनी ते क्लिअर केलं की आम्हाला ऑलरेडी माहिती होतं हे ह्यांनी कमवलंय, त्यामुळे आम्हाला त्याचा काही उपयोग नाही, आम्हाला आमचं अर्न करूनच आमची रिस्पेक्ट कमवायची आहे.
हो.
सो तू तेव्हा आज त्यांच्याकडे बघतेस, कारण जसं मी म्हटलं कसं फक्त अभिनय नाही तर talwalkar जिमचा आता तो ओनर <laughs> ती जाऊ शकते ना एक म्हणजे, पण कशी राहिली ती? तू घरातून पण ऑफकोर्स असणार किंवा तुम्ही पण त्यांना ते तसंच ट्रीट केलं असेल, तर तुझ्याकडनं मला ऐकायला आवडेल.
सो युजली कसं असतं की <clears throat> आपल्याला जर का वाटलं की आपणच कोणीतरी मोठे आहोत तर त्या पद्धतीने आपण आपला वावर असतो.
हम्म. हम्म.
मग तो बाहेर असतो, घरात असतो. घरात सुद्धा नाही म्हटलं तरी कुठेतरी तो मीपणा येतो जो आमच्या कुणातच नाही आहे.
हम्म.
कदाचित स्मिताताईंना सुद्धा किंवा मला सुद्धा किंवा माझ्या नवऱ्याला सुद्धा किंवा इवन मधुकर talwalkar आमचे माझे सासरे, Pioneer in the fitness industry.
हम्म. हम्म. हो.
त्यांच्यामुळे आज आम्ही सगळेजण आहोत. तात्यांमुळे, म्हणजे माझ्या सासऱ्यांचे वडील, त्यांच्यामुळे आम्ही सगळे जण आहोत. पण कुणालाच हा ॲटिट्यूडच नव्हता, ना बाहेर ना घरात. आणि आपण तेच बघतो आणि तेच शिकतो.
एक्झॅक्टली.
हो.
बरोबर.
सो त्याच्यामुळे असेल कदाचित ते ना, ते असं येत राहतं ना पिढ्यांमध्ये.
पिढ्यांमध्ये.
तर जर का ते आमच्या वरच्या पिढ्यांमध्येच नव्हतं तर ते आमच्याकडे कसं गेलं आणि आम्ही तरी ते कसं पास ऑन करू ना. सो
बरोबर.
बरोबर.
मला असं वाटतं की एक सिम्प्लिसिटी आहे आमच्या लाईफमध्ये आणि ती आम्हाला खूप आवडते मेंटेन करायला. कधी कधी मला असं वाटतं की का हा एवढा मान आणि का एवढा रिस्पेक्ट, एवढं काय केलंय? पण मला असं वाटतं की the best thing is की सिम्पल लाईफ जे आहे, जे आम्ही रोज जगतोय, किंवा आम्हाला ना ते भानच नाही आहे की ते नाव आहे किंवा ते वलय आहे, ते भान नसणं खरं तर मला असं वाटतं is much better.
Yes.
आणि त्याच्यामुळे माझ्या मुलांना सुद्धा, बरं मी कायम त्यांना सांगत आले की तुम्ही talwalkar आहात हे डोक्यात कधीही घेऊ नका, कारण ते आज आहे उद्या नसेल, you never know. प्रत्येक माणूस ना त्यांनी काय केलं त्याच्यावरती मोठा होतो किंवा त्याच्यावरती त्याचं नाव होतं. आता ते ज्या पद्धतीने हे सगळं सांगत होते मला आत्ता बरं वाटतं की जे लहानपणापासून कळत नकळत जे मी काय अंबर काय किंवा स्मिताताई काय सांगत गेलो ना, ते त्यांच्यामध्ये रुजलंय आणि खूप छान रुजलेलं आहे.
रुजलं.
आणि त्याच्यामुळे त्यांना असं आत्ता वाटतंय की नाही, आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे. आणि I am very sure ते त्या मार्गावरती आहेत.
आम्ही तेच बघितलं कारण पहिल्यापासूनच.
Yes. And one more thing की because as she said की आजी किंवा आई आणि बाबा हे स्वतःच्या इंडस्ट्रीजमध्येच एवढे मोठे होते, पण घरी येऊन there was no discussion about आज हे झालं, आज ते झालं कामावर, किंवा no work discussion, no. म्हणजे आम्ही जेव्हा पण एकत्र यायचो घरी किंवा अजूनही जेव्हा एकत्र येतो घरी तेव्हा अरे हा तुझा दिवस कसा होता, अरे आपण हे जेवायचं ते जेवायचं, so it is more about us than about what happened when.
It is more about family.
Yes.
Family.